आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
शिलाई मशीन व ब्युटी पार्लर किट देण्याच्या नावावर महिलांची फसवणूक, महिलांची शहर पोलीस ठाण्यात धाव, तक्रार दाखल. गोरगरीब कष्टाळू महिलांना 2,37,000 रुपयांना गंडवले. मुर्तीजापूर तालुक्यातील गोरगरीब कष्टाळू महिलांना फक्त 3500 रुपयात शिलाई मशीन, ब्युटी पार्लरची किट देतो असं सांगून मुर्तीजापूर येथील तक्रारीत दोन नमूद महिलांनी अकोला जिल्ह्यातल्या मुर्तीजापूर महिलांचं सुमारे 1,75,000 रुपये घेऊन पोबारा केल्याची घटना उघड झाली आहे. नेहरू युवा केंद्र अकोला मतदान जनजागृती अभियानमध्ये काम करत असल्याचं सांगून नेहरू युवा केंद्राच्या बॅनरच्या नावाखाली व केंद्र सरकारच्या विविध योजनांची कामं करतो असं भूलथापा देऊन योजनेअंतर्गत शिलाई मशीन, किट वगैरे मोफत मिळवून देऊ. बाजारात सुमारे 15,000 पेक्षा अधिक किंमत असलेली शिलाई मशीन अवघ्या 3500 रुपयात मिळत असल्यानं या योजनेत अनेक महिलांनी पैसे जमा केले. मात्र सुमारे 12 महिने उलटूनही अद्यापही तक्रारीत नमूद नाझिया परवीन तैकूब वय वर्ष 35 व सुंदरा भडके दोन्ही राहणार अकोले या दोन्ही महिलांनी शिलाई मशीन न दिल्यानं शिलाई मशीन भेटण्याच्या आशेवर पैसे भरलेल्या त्या महिलांची फसवणूक झाल्याची तक्रार उमा शरद चव्हाण वय वर्ष 37 राहणार मुर्तीजापूर यांनी येथील शहर पोलीस स्थानकात दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी दिली आहे. सदर तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक महिलेकडून 3500 प्रमाणे 50 महिलांकडून देश रक्कम 1,75,000 रुपये घेतले आणि ब्युटी पार्लरच्या नावानं प्रत्येक महिलेकडून 2500 रुपये 25 महिलांकडून एकूण 62,000 रुपये जमा करून घेतले आहेत असं तक्रारकर्त्या महिलांनी तक्रारीत नमूद केलेलं आहे.
सुंदराबाई भडके 1 फेब्रुवारी 2024ला मुर्तीजापूर येथील कॉटन मार्केटच्या शिवण क्लासला आल्या होत्या. तेव्हा 50 बायांचे 2500च्या हिशोबाने कॅश पेमेंट आम्ही सर्व बायाच्या समोर घेतले. आम्ही सर्व बाया त्याचा प्रूफ आहे. आणि नाजिया परवीन होत्या त्या त्यांच्या वरच्या, म्हणजे त्यांच्या थ्रू एक क्लास सुरू झालं होतं. आणि बोलणी अशी झाली होती की 3 महिने क्लास घेणार, ही आमच्या सर्व बायाच्या समोरची गोष्ट आहे. आणि 3 महिन्यात क्लासचे ते 5000 रुपये देणार, महिन्याप्रमाणे शिकवणारीला 1500 रुपये रूमचे भाडे देणार आणि बाकी बायांना 3500 पूर्ण घेतल्यावर मशीन वाटप करणार, प्लस किट प्लस कापड देणार, अशी त्यांची तरतूद होती. पण आज पूर्ण 1 वर्ष होत आलं, त्यांनी काहीच म्हणजे दिलं नाही. तर त्यामुळे आमच्या बायांचं असं म्हणणं आहे की एकतर तुम्ही आमचे पैसे परत करा किंवा म्हणण्यानुसार आम्हाला मशिनीचं वाटप करा, आमची अशी फसवणूक करू नका.
माझं नाव उमा शरद चव्हाण आहे. ते चव्हाण आहे. मी क्लास घेत होती इवाने पहिले याचे जिल्हा उद्योगचे, तर त्याच्याच्यानं माझी भडके मॅडम ओळखीची झाली होती. तर त्यानं म्हटलं की इवा नेहरूचे क्लास घेतं का, तर मी घेऊन घेतले क्लास. तर त्याच्यात 50 बाई झाल्या होत्या. तर म्हणे 3500मध्ये मशीन पण देईन, किट देईन, कपडा देईन. तर सगळे पैसे घेऊन गेली 3500 रुपये. पण 12 महिने झाले तर ते अजून काही पर्यंत रिप्लाय दिलं नाही. तर हो हो म्हणत आहे, देतो देतो.
ते सुंदरा भडके मॅडम आहे आणि ते नाजानं क्लास दिला होता आम्हाला, नाजा मॅडम, की 5,000 रुपये शिकवणावाल्याला देईन, 3 महिन्याचा क्लास होतं, 15,000 रुपये शिकवणावाल्याला देईन आणि रूम भाडा देईन 1500 1500 आणि याला मशीन आणि किट आणि कपडा देईन आणि सगळे पैसे पावले त्याला. मोबाईल पेनं काही केले, काही घरी नेऊन दिलेले आहे.
असे एकूण किती महिला आहे?
एकूण 50 आणि पार्लरचे 25.
किती रुपयाच्या हिशोबाने पैसे घेतले?
ते 3.5 3.5 एका एका बाईची.
किती दिवस झाले अंदाजे?
अंदाजी आता हे फेब्रुवारीच्या 1ला 2 वर्षे होतात. फेब्रुवारीच्या 1 पासून क्लास चालू झाला होता.
तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांचं म्हणणं आलं की तुम मेरे से बात नहीं करो, तुम भड़के मैडम है तुम्हारे बीच में, भड़के मैडम से बात करो. हा, पैसे पैसे त्यालाच दिलं नाजाला घरात नेऊन. ते म्हणते की मैं नहीं थी तुम्हारे इसमें, भड़के मैडम से बात करो, भड़के मैडम से बात करो, उससे बोलो, तुम मेरे को मत बोलना.
पैसे दिले त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे?
आमच्याकडे नाही का, पहिले त्याच्या घरी नेऊन दिलं भडके मॅडमला. मी स्वतः गेली होती, दोन वेळा नेऊन दिले आणि त्याच्यानंतर मोबाईल पे केलेले आहे दोन तीन वेळेस.